Hydroponic Setup आपण ज्यावेळेस बसवतो त्यावेळेस त्याची प्रोसेस समजून घेणं महत्त्वाचं आहे की ज्यामध्ये मका भिजू एक दिवस घालावा लागतो, 2 ते 3 दिवस त्याला मोड आणावे लागतात आणि त्यानंतर एकदा स्वच्छ पाण्याने धुवून मका ट्रेमध्ये पसरवली जाते आणि ट्रेमध्ये पसरवलेला मका ऑटोमॅटिक जो Setup आपण तयार केलेला आहे त्यामध्ये 8 दिवस ठेवला जातो की ज्यामध्ये दर तासाने 1 मिनटं ते 1.5 मिनटं वातावरणानुसार पाणी ऑटोमॅटिक दिलं जातं आणि 1 किलोपासून 6 ते 7 किलो हिरवा चारा आपल्याला साधारण 8 दिवसानंतर मिळतो. हा, यासाठी आपलं काम काय राहतं? यासाठी आपलं काम काय राहतं की रोज आपल्याला एक काम आहे, आपल्या असलेल्या ट्रेच्या संख्येनुसार. एक्झाम्पल, माझ्याकडे 25 किलो ट्रे Setup आहे तर मला रोजचे 6 ट्रे मिळतील. मग माझं काम आहे की रोज 4 किलो मका घ्यायची, भिजू घालायची, सेकंड तिला मोड आणायला ठेवायची आणि थर्ड डे, फोर्थ डे तिला ट्रेमध्ये टाकायची. असं आपलं रोजचं एक काम आहे की रोज सकाळी मका भिजू घालणे, मोड आणायला ठेवणे आणि ट्रेमध्ये पसरवणे आणि तयार झालेली मका बाहेर काढून तुमच्या कोंबड्यांना खाऊ घालणे. हे आपलं रोजचं चक्र चालू असेल, जेणेकरून मका भिजू घातल्यापासून 11 दिवसानंतर आपल्याला ट्रे चालू होतील आणि जोपर्यंत आपण 365 दिवस काम करणार आहे तोपर्यंत आपल्याला हिरवा चारा रोजची रोज अवेलेबल राहील. यामध्ये आपल्याला एक काम राहतं की जे ट्रे तयार झालेत ते ट्रे बाहेर काढून पशूंना खाऊ घालायचे, त्यानंतर ते ट्रे एकदा वॉश करून घेऊन त्यामध्ये परत मका भरायचा. असं आपलं रोजची रोज सायकल चालू राहतं.